जालना महानगरपालिकेची अतिक्रमणे काढण्याची मोहीम ही फक्त नाटक. अतिक्रमणे करायला लावणारे आणि काढणारे पण तुम्हीच. आणि आता पुन्हा अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू करून लाखो रुपयाचा चुराडा सुरू केलाय. याला जबाबदार महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यावर आरोप सामाजिक कार्यकर्ते साईनाथ चिन्नदोरे यांनी केले आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
एक विभागात प्रशासनाची बोमाबोंब, त्यातून एक आता आमच्या जालना महापालिकेची एक बोमाबोंब तीच दिसत आहे. त्याचं कारण असं आहे की आज महापालिका अतिक्रमण उठवण्याचं जे नाटक करत आहे, ह्याच्यातून स्पष्ट जाणवते की हे जे अतिक्रमण झालेले ते कोणाच्या काळात झालेले? हेच कर्मचारी, हेच अधिकारी अनेक वर्षानुवर्षापासून इथंच आहे. ह्यांना तेव्हा दिसलं नाही का अतिक्रमण करताना? वर्षानुवर्ष तुम्ही तिथं दुर्लक्ष करता आणि अचानक जाऊन तिथं काढायचं नाटक करतात, काढल्यानंतर परत लोक बसायला लागले. काय चालू आहे ह्याच्यावर? हजारो लाखो रुपये तुम्ही खर्च करतात, परत उठवतात. हे देशाचं बी नुकसानच आहे ना. अतिक्रमण उठवणं, हे नासधूस करणं हे बी नुकसानच आहे. पण आता आप मा आम्हाला हे विचारायचं आहे की हे सेंट्रल इन्स्पेक्टर आणि तुमचं जे अतिक्रमण पथक आणि येथील सर्व अधिकारी, आता पहिले जे सी ओ, आताचे आयुक्त, ह्यांना तेव्हा लक्षात आलं नाही का? मग आता लोकांचे अतिक्रमण काढून, अरे शहरात किती बोमाबोंब आहे, सगळीकडे खड्डे दिसत नाही का? लाईटचे प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, सगळीकडे धुलमधाल धूल धूल झालेले हे शहर, ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जनता काही बोलत नाही आणि आमचे जे आज दोन तीन वर्षापासून तर नगरसेवकच नाही आणि तुम्ही निर्णय धडाधड निर्णय घेता, ठराव कसं घेता, जनतेची काय मागणी आहे, तुम्ही करता काय, ह्या गोष्टीकडं अगोदर आपण लक्ष द्या. जनतेची काय मागणी आहे आणि तुम्ही काय करता. आज बी वर्षानुवर्षापासून, गेल्या वीस वर्षापासून पाणी पंधरा दिवसाला भेटतं, ह्याच्यावर कोण काम करायला लागले? कोण का बाहेरचे लोक, का औरंगाबादचे लोक येणार का इथं, का बाजूचे परभणी नांदेडचे लोक येणार इथं काम करायला? हेच आम्ही हेच लोकांना परत परत निवडून द्यायचा प्रयत्न करतो. हे कोणाचं चुकायला लागलं, ह्या गोष्टीकडे जनतेने लक्ष द्यायला पाहिजे.